स्वतःच्या घराची चावी हातात मिळणं हा एक सुखद अनुभव असतो आणि हाच अनुभव वेदांत डेव्हलपर्स यांच्या माध्यमातून अनेक कुटुंबियांना अनुभवायला मिळाला. वेदांत डेव्हलपर्स यांच्या बदलापुरातील अंबयानी या पुनर्बांधणी प्रकल्पाचा की सेरेमनी सोहळा नुकताच संपन्न झाला. तब्बल वीस वर्षांचा अनुभव असलेले वेदांत डेव्हलपर्स या कंपनीचे सर्वेसर्वा विनोद भोईर, भावेश खिल्लारी, सागर ठाकरे यांच्या माध्यमातून बदलापूर पूर्व येथील कात्रप परिसरातील चैतन्य संकुल येथे अंबयानी येथे सव्वीस मे रोजी सकाळी अकरा वाजता या सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी प्रमुख उपस्थिती शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे यांची होती. या सोहळ्याच्या वेळी पंचवीस घर मालकांना त्यांच्या स्वतःच्या घराची चावी व त्याचबरोबर एक आकर्षक भेटवस्तूही देण्यात आली. विशेष म्हणजे दोन वर्षात पूर्ण होणारा हा प्रकल्प ठराविक कालावधीच्या आधीच अनेक सोयीसुविधांनी परिपूर्ण करण्यात आला. त्यामुळे येथील रहिवासी आनंदी होते. यावेळी आलेले प्रमुख पाहुणे वामन म्हात्रे यांनीही विशेष कौतुक बांधकाम व्यावसायिक विनोद भोईर आणि त्यांच्या संपूर्ण टीमचे केले आहे. काय म्हणाले आहेत वामन म्हात्रे, पाहूयात.
विनोद भोईर आणि वेदांत डेव्हलपरचे सर्व पार्टनर्स आणि समोर बसलेले सर्व सोसायटीतील मेंबर्स, खरोखर आज विनोद मी खुश आहे. मी पण छोटासा बिल्डर आहे, परंतु जेव्हा रिडेव्हलपमेंटचा विषय येतो त्यावेळेस बऱ्याचशा बदलापूर शहरामध्ये बिल्डिंग तोडून ठेवलेल्या आहेत आणि त्याच्या तक्रारी आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून आमच्याकडे येत आहेत. परंतु विनोद आपल्या या विभागात काम करतोय. दोन तीन बिल्डिंग त्यांनी बांधलेल्या आहेत. काही कानमंत्र मी देतो, कारण का आपण सर्व सोसायटीवाले भावनावश होऊन बिल्डरला बिल्डिंग डेव्हलपसाठी देत असतो, परंतु काही बिल्डर त्याचा गैरफायदा घेत असतात, पण त्यातला विनोद नाही असं मी तुम्हाला सांगू इच्छितो. आपण सर्व हॅपी आहेत ना? नाही तर आताच सांगा का परते आणि परत्याचे फ्लॅट बघितलेले असतील, कारण पहिला बिल्टअप आणि आताचा सुपर बिल्टअप
हो, सुपर बिल्डर. आता कार्पेटवर, पूर्ण कार्पेटवर.
पूर्ण कार्पेटवर फसवाफसवीचे धंदे रिडेव्हलपमेंटवाले करत होते.
पूर्ण कार्पेट. काहीच
मला वाटतं तुम्ही केलं नसेल असं मला वाटतंय,
नाही. आपण फर्स्ट डे त्यांना रेरा घेतलाय, रेरामध्येच क्लिअर.
म्हणून सांगितलं ना, विनोद भोईर हा स्वतः टेक्निकली सिव्हिल इंजिनियर आहे.
आणि नक्कीच त्याच्या पदाला शोभेल असं त्यांनी काम या बिल्डिंगचं मी बाहेरून आल्या आल्या बघितलेलं आहे.
याविषयी अधिक माहिती प्रकल्पाचे सर्वेसर्वा विनोद भोईर, भावेश खिल्लारी आणि त्यांच्या सहकार्यांनी दिली आहे. बदलापूर पूर्व परिसरात वेदांत डेव्हलपर्स यांच्या माध्यमातून नुकताच की सेरेमनी संपन्न झालेला आहे. अनेक घरधारक जे आहेत त्यांना स्वतःच्या घराची चावी सुपूर्त करण्यात आलेली आहे. या शुभप्रसंगी आपण प- अ, पाहतोय शिवसेना पक्षाचे शहर प्रमुख वामनजी म्हात्रे यांची प्रमुख उपस्थिती होती. अ, आपण अधिक माहिती घेणार आहोत. खरं तर वीस वर्षांचा अनुभव असलेले, दांडगा अनुभव असलेले आणि गेल्या अनेक वर्षांपासून या क्षेत्रामध्ये असलेले अ, हे सगळे त्यांचे सहकारी आपल्यासोबत असणार आहेत. आपण त्यांच्याचकडून अधिक माहिती घेणार आहोत. अ, काय सांगाल, कशा पद्धतीने ही की सेरेमनी पार पडली आहे, प्रोजेक्टचं नाव काय आहे, प्रोजेक्ट बद्दल माहिती काय सांगाल?
अ, नमस्कार, अ, मी विनोद भोईर, अ, भागीदार वेदांत डेव्हलपर्स. हे माझे अ, भागीदार अ, भावेश खिलनानी, सागर ठाकरे. आम्ही तिघांची मिळून आम्ही अ, आत्ताच काही चार वर्षापूर्वी आम्ही कंपनी स्थापन केलेली वेदांत डेव्हलपर. तर तेव्हा आम्ही ही जी अंबायानी कोऑपरेटिव्ह सोसायटी ही आम्ही ऑलमोस्ट दोन वर्षापूर्वी स्टार्टअप केलं. त्याचं आमच्या मीटिंग झाल्या आणि बिल्डिंग स्टार्टअप केलं. ऑलमोस्ट आता आम्ही एकविसाव्या विसाव्या महिन्यात त्यांचं सक्सेसफुली पजेशन देतोय. जेवढे माझे आज सदनिका धारक आहेत, आजच्या आजच्या घडीला आम्ही त्यांना खूप हसतमुखाने चाव्या हँडओव्हर करतोय. ऑलमोस्ट आता आम्ही या या बिझनेसमध्ये मी ऑलमोस्ट व वीस वर्षापासून कार्यरत आहे. माझ्याकडे त्या वीस वर्षात दहा वर्षात अ, हिरानंदानी, कनाकिया यासारख्या कंपनीचा व्हाईस प्रेसिडेंटशिपचा माझ्याकडे अनुभव होता. तो आम्ही ते व्यवस्थितपणे वापरला. शिवाय माझे जे दोन्ही पार्टनर्स आहेत, माझे दोन्ही भागीदार्स आहेत, हे दोघे क्वालिफाईड बी सिव्हिल इंजिनियर्स आहेत. त्यामुळे आम्हाला आमच्या कंपनीत अ, अ, जर तुम्ही बोला तर आम्ही वी आर टेक्निकली क्वालिफाईड आणि अ, अ, आम्ही कम्पेअर टू अदर बिल्डर्स आम्ही अ, हे काही जे माझं काम आहे ते आम्ही प्रॉपर टेक्निकली विथ क्वालिटी आणि विथ वर्कमॅनशिप देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि आम्ही त्याच्यात सक्सेसफुल आहेत. आज आम्ही वा- वामनदादा इथे आलेले, त्यांनी पण आम्हाला आज भरपूर प्रोत्साहन दिलं. आता येणारे आमचे अजून दो बदलापूरमध्ये दोन चार प्रोजेक्ट्स आहेत, जिथे गावदेवी झालं, कात्रप झालं, त्या येत्या येत्या वर्षात आमचे अजून तीन प्रोजेक्ट चालू होणार आहेत. तर अ, बदलापूरकरांकडनं आम्हाला असाच प्रतिसाद लाभो ह्याच आ- आमच्या इच्छा आहे.
अर्थात अपकमिंग प्रोजेक्ट संदर्भात आणि अ, आता जो सध्या आपण की सेरेमनी केली, काय काय अम्युनिटीज वगैरे देण्यात आले?
आमच्या इथे सी सी टी व्हीची आम्ही व्यवस्था केली आहे, रेन वॉटर हार्वेस्टिंग दिलं आहे, इंटरकॉम फॅसिलिटीज दिली आहे. अं, त्याच्याशिवाय आम्ही जे अं, आतमध्ये जे आ- आम्ही जे क्वालिटी वगैरे वापरलेलं आहे, तुम्ही ते पण बघू शकताय. तुम्ही आमची एक डेकोरेटिव्ह लॉबी आहे, एक ब्रँडेड लिफ्ट आहे. अं, याच्या व्यतिरिक्त आता एका स्टँडअलोन बिल्डिंगमध्ये जेवढं देऊ शकतो तेवढं आम्ही प्रयत्न केला आहे द्या- देण्याचं.
आणि अपकमिंग प्रोजेक्ट संदर्भात?
आमचे अपकमिंग प्रोजेक्ट्स चार एक प्रोजेक्ट्स आमच्या हातीत आहे. दोन दोन प्रोजेक्ट्स आमच्या या एरियामध्ये आहे. अ, गावदेवीमध्ये पण आमचा एक अ, नवीन प्रोजेक्ट येतोय, तिची कॅपॅसिटी याच्यापेक्षा डबल आहे आणि जे काही पुढचे प्रोजेक्ट्स आहेत त्यांची साईज याच्यापेक्षा जास्त आहे. आणि आम्ही आम्ही एक प्रयत्न करू की एव्हरी प्रोजेक्टमध्ये आम्ही जे काही शिकतोय ते बेटर बेटर करून अ, ते पुढे जायला प्रयत्न करू.
करण्याचा प्रयत्न.
Thank you.
अर्थात तर आपण पाहतोय की सेरेमनी नुकतीच पार पडलेली आहे. ज्या घरधारकांनी अं, ज्या घरधारकांची या ठिकाणी घर आहेत त्यांच्या सुद्धा काही प्रतिक्रिया आपण घेऊ. घरधारकांच्या आपण काही प्रतिक्रिया खरं तर घेतोय. अं, काय सांगाल, अं, घर आज तुम्हाला मिळतं या ठिकाणी, की सेरेमनी पार पडली आहे, कोणकोणत्या सोयी सुविधा देण्यात आल्या?
विनोद भावाकडून मी जेवढा स- विचार केला होता, ज्या हिशोबाने की काय काय म्हणजे देणार, काय देणार, सर्व ते सर्व दिलेले आहेत.
हम्म. हम्म.
त्याबद्दल मी त्यांचा धन्यवाद देतो.
काम पण चांगलं आहे.
काम चांगलं केलेलं आहे.
हम्म.
सर्व व्यवस्थित जे ज्या बोललं होतं ते बरोबर दिलेलं आहे. त्या बाबतीत मी त्यांना धन्यवाद देतोय.
हम्म.
बस, thank you.
हम्म, हम्म, हम्म. अर्थात काय सांगाल, नवीन घर घेतलं इथे, अं, काय काय सोयी सुविधा मिळाल्या?
जसं सरा सरांनी सांगितलं, विनोद साहेबांनी, सर्व मिळाले आहे मला.
हम्म. हा.
आणि ज्या फॅसिलिटी पण आहे, वॉटर सप वॉटर चोवीस तास पाणी, कॅमेरा सिस्टीम सर्व मिळालं आहे.
बरं. हम्म. हम्म, हम्म.
त्यांच्या त्याच्यामुळे खुश आहे.
खुश आहात इथे? अर्थात, अर्थात. अ, त्यांनी एक अ, सांगितलेलं की चोवीस महिन्यांमध्ये काम पूर्ण होणार होतं, परंतु लवकर झालेलं आहे माझं.
लवकर झालेलं आहे. हा, बरोबर आहे.
हा, तर त्याच्याबद्दल काय सांगाल?
काय नाही, ते बरोबर, ते वेळेवर जे बोलले होते बरोबर वेळे वेळेवरच झालंय काम कंप्लीट.
कारण की बऱ्याच ठिकाणी असं उशीर होतो.
नाही ना, होतात होतात, पण इथे बरोबर व्यवस्थित झाले.
हम्म. कसं वाटलं तुम्हाला? म्हणजे महिलांचं घराशी खूप जवळचं नातं असतं.
खूप खूप छान
खूप छान छान काम केलेलं.
घर पाहिलं तुम्ही तुमचं?
हो, जाऊन आले.
हो, पाहिले पाहिले आम्ही.
कसं वाटलं, क्वालिटी कशी आहे सगळ्या?
क्वालिटी चांगली आहे आता, काम पण चांगले आहे, सगळे चांगले आहे.
चांगले चांगले आहे. त्याबद्दल आम्ही खुश आहे.
आणि दादा, विनोद दादाला धन्यवाद.
हा. विनोद दादा मागत आहे, म्हात्रेदादा साहेब पण ओळखतात आम्हाला, लोकं सर्व ओळखतात. त्यांना माहिती आहे कसं काम आणि काम बघून आले. कामाची बाबतीत काही प्रॉब्लेम नाही आहे.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरेसह प्रिया देशमुख, आपले बदलापूर. मुलांचं उज्ज्वल भविष्य घडविण्यासाठी I C S E शाळेच्या शोधात आहात का? तर हा व्हिडिओ नक्की पहा. आंतरराष्ट्रीय दर्जाची शिक्षण पद्धती असलेली बदलापुरातील पहिली I C S E शाळा म्हणजेच विहा इंटरनॅशनल स्कूल. पुस्तकी ज्ञानासोबतच सामाजिक, वैज्ञानिक, क्रीडाविषयक ज्ञानही येथे दिलं जातं. एवढंच नाही तर कविता पाठ करताना कवितेचं सादरीकरण, एकीचे बळ बालमनावर रुजवत शिक्षण, स्वतःचं काम स्वतः करण्याची शिकवण, प्री प्रायमरी पासूनच कॉम्प्युटरचे शिक्षण आणि आत्मविश्वास वाढीसाठी विविध उपक्रमही शाळा राबवते. विद्यार्थ्यांमध्ये विविध कलागुण असावेत यासाठी amphitheatre, swimming pool, football ground, digital classroom अशा अनेक सोयीसुविधांसह आता या शाळेच्या प्रवेश प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. मग पालकांनो, वाट कसली बघताय? आजच आपल्या पाल्याचं भविष्य विहा इंटरनॅशनल स्कूल सोबत उज्ज्वल करा.